स्वागत आहे मित्रांनो, तुम्हाला आज अशी ग्रामपंचायत दाखवणार आहे जे हिवरे बाजार राळेगण सिद्धी सारखीच तोडीस तोड आहे. बघा त्यांचं ऑफिस आणि आपण बघतोय की फक्त काही नावाजलेल्याच अं, ग्रामपंचायत आपल्याला समोर येतात, पण ही ग्रामपंचायत पण तोडीस तोड आहे, सुंदर आहे. तुम्हाला एका गावातलं एक शिक्षण मंदिर दाखवतो. बघा, ही आहे या गावातली अंगणवाडी. आता मजा बघा, इथली शिकलेली मुलं लगेच जिल्हा परिषदला जाणार, कारण ही आहे जिल्हा परिषद शाळा. याच गावातील सुंदर अशी जिल्हा परिषद शाळा आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर शाळा आहे. असं शाळाचं जे बांधकाम आहे किंवा जी शैली आहे ती वेगळं लक्ष वेधून घेणार आहे. ही शाळेची इमारत, वृक्ष संवर्धनाचा संदेश देणारी ही इमारत, सुंदर अशी माझी दिनचर्या असलेलं चित्र आपलं लक्ष वेधून घेतं. त्यानंतर इथं सुंदर असं इतकं हँडवॉश सुंदर आहे. त्यानंतर हे स्वयंपाकघर आणि हा स्वच्छतेचा भाग आहे शाळेतील. हा शाळेचा परिसबाग, सुंदर अशी परसबाग आहे, झाडं लावलेली आहेत. इथून शिकलेली पोरं लगेच ज्ञान मिळणारं हे वृक्ष, ज्ञानवृक्ष वाळला आहे पण किती त्याचा सदुपयोग करून घेतला आहे. आणि मग त्या जिल्हा परिषदली शिकलेली मुलं ह्या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत येतात. कसली सुंदर शाळा आहे. हे हिरवे झाडं त्या शाळेला आणखी शोभा देतात आणि सुंदर अशी डोलात उभी आहे ही शाळा. हे शाळेचा परिसर. त्यानंतर ही आहे विद्यार्थी सर्वांगीण विकास करणारी मेट्रो एक्सप्रेस. बघा, तुम्हाला अगदी शाळेत त्याचबरोबर मेट्रोमध्ये बसलेला आनंद या शाळेत मिळतोय. ही थीम तुम्हाला दिसतेय, ही तुम्हाला कुठल्या तरी मेट्रोची आठवण करून देतेय. सुंदर अशी मेट्रो थीम या शाळेला रंग देऊन सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ही एक शाळा आहे. सुंदर आहे. या शिक्षणाच्या मेट्रोत बसून पोरं आपली स्वप्न घेऊन पुढे जात आहेत. आणि इथे महानगरपालिकेला लाजवेल असं कचराकोंडी व्यवस्थापन मी बघितलेलं पहिलं गाव. तुम्ही उत्तम सऱ्यातलं वैकुंठ धाम, खरंच वैकुंठात आल्यासारखा आपल्याला भास होतो. म्हणजे एवढं सुंदर वैकुंठ धाम असू शकतं, ज्याला आपण मशानभूमी म्हणतो. छान सुविचार लावलेत, महामानवांची संतांची विचार आहेत, त्यांच्या प्रतिमा आहेत आणि अगदी सुंदर बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. वृक्षारोपण, काळजी घेतली जाते. खूप सुंदर आहे. म्हणजे खरंच इथं येऊन आपण म्हणतो स्वर्ग आहे आणि हा जीवनातला अंतिम सत्य आहे. तर एवढा अंतिम सत्य सुद्धा शेवटही इतका गोड होतोय आणि तो अशा ठिकाणी. आणि ही ते ठिकाण जिथं माणसाला येऊन आपल्या आयुष्याचं शेवट होतो. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. अगदी इकडे बसायला सुद्धा आहे त्या उपलब्ध गोष्टीचा वापर करून सुंदर असं बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. सुंदर आहे, मला तर फार आवडलंय. आणि अशी ग्रामपंचायत आहे ती एवढं काळजीपूर्वक हे काम करतीये. सुंदर, अप्रतिम, शब्द नाहीयेत. शेवटही एवढा सुंदर व्हावा आयुष्याचा, यापेक्षा आणखी काय हवंय. अमरावतीमध्ये उत्तम सरा या गावी, तर या उत्तम सरा गावीमध्ये एक उत्तम असं आम्हाला ठिकाण दिसलं या गावामधलं, श्री गुरुदेव सेवाश्रम उत्तम सरा. हे स्वर्गीय अहिल्याबाई अ, मान्य पवार स्मरणार्थ सार्वजनिक ग्रंथालय आहे, पण एकदम वेगळं आहे. सगळीकडे असं सुंदर सुविचार लिहिलेले आहेत, ग्रामगीतेचा संदेश आहे. सुंदर आहे, आकर्षक, मनमोहक दृश्य आहे.